श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर शाश्वत आनंद हवा असेल तर मनात कुठल्याही प्रकारचा संकल्पच करू नका. म्हणजे विकल्प जन्माला येणार नाही. हे सांगायचे कारण असे की जिथे संकल्प आहेत तिथे मायेचे न परवता येणारे वादळ घोंगाळू लागते हे कधी विसरू नका. कारण एकदा का मायेत तुम्ही गुंतलात की जन्ममृत्यूच्या तडाख्यात कायमसाठी सापडलात हे खुशाल समजा. या मायेत सापडण्यापेक्षा स्वामी समर्थांच्या नामात अष्टप्रहर गुंगून जा. त्यात तुम्हाला निश्चितच समाधान लाभेल. कारण स्वामी तुमच्या भोवतीभोवती वावरत आहेत ह्याची जाणीव जेव्हा होऊ लागते, स्वामी समर्थ आपल्यापाशी आहेत ही सुखद जाणीव तुमच्या आयुष्याला समाधानाचा शाश्वत किनारा मिळवून देते. स्वामी आपल्या जगत असलेल्या आयुष्याचे सारं सर्वस्व आहेत ही भावना एकदा का दृढ झाली की आपला आध्यात्मिक प्रवास शांतपणे आणि निर्विघ्नपणे सुरू होतो. हे सारे का सांगायचे तर समाधानी भक्त स्वामींशी अनुसंधान साधू शकतो. एकदा स्वामींशी आपण नामाच्या माध्यमातून अनुसंधान साधले की आनंदाला चंदन सुगंध सुटतो. समाधान तुम्हाला सहवास देऊ लागले की स्वामींचा सहवास सहजगत्या प्राप्त होतो. त्यासाठी मनोनिग्रह करावा लागतो. मानवी जीवनात सुखदुःखाचे चक्र गरागरा फिरतच असते. त्या चक्रात प्रत्येक जीव अडकतो आणि तो समाधान हरवून बसतो. म्हणून स्वामींचा सहवास त्याला लाभत नाही. कारण समाधानाचे अमृतकुंभ आपल्या मनात भरून वाहायला लागल्याशिवाय स्वामींचे नामस्मरण खऱ्या अर्थाने रंगतच नाही. म्हणून सांगते की माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या साक्षात अस्तित्वाचा आनंद प्रत्यक्ष अनुभवायचा असेल तर स्वामींच्या अखंड चिंतनाला आणि स्वामींच्या नामस्मरणाला पर्याय नाही. स्वामींच्या नामात विलक्षण गोडवा भरलेला आहे. त्या गोडव्यात देहभान हरपते. हा अमृत गोडवा दर्शन सोहळा घडवून आणतो. म्हणून एका स्वामी व्यतिरिक्त कशाचाही विचार करू नका. स्वामी नामाची सवय एकदा का जिभेला लागली की बारमाही चैत्र आनंद आपण उपभोगू लागतो. म्हणून स्वामी नामातच अष्टोपहर दंग राहा.